Daryapur तालुका खरेदी विक्री संघ दर्यापूरच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक जाहीर झाली होती व आज खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक प्रभाकर पाटील कोरपे यांचा उपाध्यक्षपदाकरिता एकच अर्ज आल्याने त्यांचे निवड किशोर बलिंगे, निवडणूक अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था दर्यापूर यांनी उपाध्यक्षपदी प्रभाकर पाटील कोरपे यांची अविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. असे जाहीर होताच दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा तज्ज्ञ संचालक सुधाकर पाटील भारसाकळे यांनी त्यांचे बुके देऊन स्वागत केले. प्रभाकर पाटील कोरपे हे गेल्या 6 वर्षापासून संचालक म्हणून कार्यरत आहेत. उपाध्यक्ष अर्जावर सूचक म्हणून ज्येष्ठ संचालक बाळासाहेब टोळे हे सूचक असून संचालक मधुकर पाचे हे त्यांचे अनुमोदक होते. एकच अर्ज आल्याने ही निवडणूक अविरोध झाली. त्याप्रसंगी अध्यक्ष गजानन जाधव, संचालक संजय चांदूरकर, भैया उर्फ संजय टेकाडे, अमोल धर्माडे, अमोल देशमुख, डॉक्टर सुशील पांडुरंग पाटील गावंडे, मदन बायस्कार, राजेंद्र नागपुरे, कैलास आवडते, प्रशांत देशमुख, रेखा गावंडे, वर्षा पाटील ब्राह्मणकर आदी संचालक उपस्थित होते. ज्येष्ठ संचालक डॉक्टर दिनकर गायगोले हे पंढरपूरला गेल्याने उपस्थित नव्हते. उपस्थित सर्वांचे आभार व्यवस्थापक राजेंद्र गावंडे यांनी मानले. उपस्थित सर्व संचालकांनी प्रभाकर पाटील कोरपे यांचे स्वागत केले. उपस्थित सर्व संचालकांचे प्रभाकर पाटील कोरपे यांनी शेवटी आभार मानले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.